वंदे मातरम. मी rajendra vakhare क्राईम बॉर्डरच्या ग्रेट व्हिजिट सदरामध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. समाजसेवक श्री प्रल्हादजी म्हात्रे हे ग्रेट व्हिजिटमध्ये सहभागी झाल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. डोंबिवली पश्चिमेत वास्तव्यात असलेले गोरगरिबांच्या हाकेला धावून जाणारे, आवश्यक असणाऱ्या गरीब लोकांच्या शस्त्रक्रिया करून देणारे, तसेच गरजू गरीब होतकरू तरुण तरुणींच्या लग्न कार्यात आर्थिक मदत करणारे, सुखदुःखात विशेषतः मरणधरणात, लग्न समारंभात अशा विविध कार्यात जातीने हजर राहणारे, संकटात सापडलेल्यांना धीर देणारे, त्याचबरोबर समाजात एक आगळा वेगळा आदर्श निर्माण करणारे प्रल्हादजी म्हात्रे साहेब यांच्याशी आज आपण त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल ग्रेट व्हिजिट या सदरामध्ये बातचीत करणार आहोत. श्री प्रल्हादजी म्हात्रे यांच्याबद्दल सांगावंसं म्हटलं तर श्री प्रल्हादजी म्हात्रे हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या परिवहन समितीचे माजी सदस्य असून मनसेचे डोंबिवलीतील पदाधिकारी आहेत. त्यांना सामाजिक राजकीय कार्याबरोबरच पर्यावरणावर व स्वच्छतेवर काम करायला आवडते. त्याचबरोबर त्यांना आध्यात्मिक क्षेत्रातही फार मोठी गोडी आहे. त्यांचा खूप मोठा मित्र परिवार चोहीकडे विखरलेला आहे. त्यांची काम करायची शैली ही आगळी वेगळी आहे. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की डोंबिवली पश्चिमेतील 52 चाळ या प्रसिद्ध असलेल्या परिसरात रेल्वे ग्राउंडच्या जवळ पूर्वी रेल्वेच्या क्वार्टर्स होत्या. त्या खूप पडीक व जुनाट झाल्याने त्याचा गैरवापर होत होता. त्या ठिकाणी दारुडे गर्दुले मोठ्या प्रमाणात वावरत होते. रात्री बेरात्री सामान्य नागरिकांना या परिसरातून जाताना येताना भीती वाटत होती. हे लक्षात घेऊन त्या इमारती तोडण्यात आल्या. त्यानंतर या ठिकाणी खूपच घाणीचे साम्राज्य पसरले होते. परिसरातील लोक या ठिकाणी त्यांचा केरकचरा टाकत होते आणि ही बाब श्री प्रल्हादजी म्हात्रे साहेब यांना खटकत होती. त्यांनी आज या परिसराचा कायापालट केला असून या जागेवर आज रोजी परिसरातील डोंबिवलीकर सकाळ संध्याकाळ निवांतपणे बाकड्यावर बसून त्यांची वेळ आनंदात घालवताना दिसतात. सदर जागेचे सुशोभीकरण श्री प्रल्हादजी म्हात्रे यांनी त्यांच्या स्वखर्चाने केले असून ते विविध ठिकाणी स्वच्छता व खेळाचे मैदाने जपण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्याचाच एक भाग म्हणजे भागशाळा मैदानाचे सुशोभीकरण त्यांनी केलेले आहे.
मी याबद्दल श्री म्हात्रे साहेबांना विचारतो की आपल्याला या जागेचा कायापालट करावा असे का वाटते?
गेली 8-10 वर्ष मी इथे वॉकिंगला येत होतो या परिसरात आणि इथे जे बंगले होते जुने, ज्या बंगल्यांचा गैरप्रकार व्हायचा, गैरवापर व्हायचा, ते तोडल्यानंतर मग हे उकिरडं झालं. मग तुमचे चिकन सेंटरवाले कोंबड्याची घाण आणून टाकायला लागले, रॅबिट बिल्डिंगची इमारतीमधले रॅबिट वगैरे, म्हणजे जेवढा काय कचरा असतो बाजारात शहरात तो इथे जमा व्हायला लागला. आणि मग नंतर मी माझा मुक्काम वॉकिंगचा त्या रेल्वेच्या ठिकाणी ठाकुर्ली इथे मी करायला लागलो. तिथे बेंचेस टाकले होते मी. ते बेंचेस टाकल्यानंतर इथे माझं इथे जाणं येणं होतं. पण एक दिवशी एक इसम असा ज्येष्ठ नागरिक माझ्याकडे रागारागात आला. 7:30ची वेळ असेल की दादा ते जे जे उकिरडं आहे तिथे KDMCच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी आता दंड वसूल करायचं ठरवलंय, जे जे तिथे करतात सर्व काही गोष्टी, तर तुम्ही तिथे लक्ष द्या. आणि ते 500 रुपये घेतात. आणि तो ज्येष्ठ नागरिक ऐकला ना, त्याने मला जबरदस्तीच केली की तुम्हाला आता यावं लागेल आणि त्या अधिकाऱ्यांना, ज्या कर्मचाऱ्यांना तुम्हाला दम द्यावा लागेल. कारण ही म्हणतो जुलूमशाही आहे की 500 रुपये तुम्ही दंड कसे करताय? एखादा माणूस चुकून काहीतरी करत असेल, लघवी वगैरे करत असेल, तर तुम्ही तिथे त्याला चेतावणी दिली पाहिजे, सावध केला पाहिजे की तुझ्यावर दंड वसूल केला जाईल. पण महिला पण होते त्यांच्या जोडीला. आणि मी इथे आलो तर प्रचंड घाण वगैरे होती आणि मला तर वाटतं ते KDMC हे लोक मानली नसती. पण मी त्या दिवसापासून ते माझ्या डोक्यात आलं, मी ठरवलं की आपण काहीतरी बदल करण्याचा प्रयत्न करू. पण ते मला अतिशय डोंगरा एवढं कठीण वाटत होतं, कारण हे अवाढव्य हे एवढं कधी होईल माझ्या स्वप्नातही विचार केला नव्हता. पण जेव्हा 4-5 बेंचेस आले माझ्याकडे त्या साईडला टाकायला किंवा शहरात टाकायला लोकांकडे, तर मला सहज असं देवाने माझ्या डोक्यात आणलं की बाबा 2 बेंचेस या उकिरडीच्या बाजूला ठेव. आणि तिथून माझा जो प्रपंच चालू झाला, मी आणून ठेवले. आणि तिथून जे मला लोकांनी मला अप्रिशिएट करायचं ठरवलं, ठरवायला लागले, बसायला लागले. आणि मग मला असं वाटलं की कायापलट करण्याचा आपण चंग केला पाहिजे. आणि हा भाग मी पहिला सर्वप्रथम माझ्या हेच माझ्या लक्षात होतं हा भाग. पण नंतर हे करत असताना परमेश्वराने हे माझ्या डोक्यात आणलं आणि माझ्या लक्षात आणून दिलं. आणि मी टप्प्याटप्प्याने अवाढव्य जर काम करायचं होतं, हे एवढा मोठा उकिरडा जर मी जर सर्वप्रथम ठरवलं असतं, आखणी केली असती, तर कदाचित माझ्या बजेट ऐकून किंवा पाहून मी नाकारलं असतं. पण एक एक गोष्ट करत गेलो, एक एक गोष्ट करत गेलो, एक एक जसा जसा पैसा टाकायला लागलो आणि लोकांचं कौतुक वाढायला लागलं आणि टप्प्याटप्प्याने एवढा बदल झाला. आणि मला तरी वाटतं की आता इथे हे जे मैदान दिसतं ते मी सुरक्षित ठेवलेलं आहे की लोकांचे कार्यक्रम वगैरे होतील, साखरपुडे व लग्न वगैरे किंवा इतर मनोरंजनाचे कार्यक्रम होतील, महोत्सव होतील, तर ते छोट्या प्रमाणात असतील तर इथेही करू शकतात. आणि तिथे जो 200 ट्रक जो कचरा निघाला तिथे मी मुरुम टाकला खास. आणि त्यामुळे काय माहिती का, आता जे लहान पोरं खेळतायत तिथे, ते ह्यासाठी का आता तिथे जागा दिवाळीनंतर अशी होणार आहे की इतर मैदानांचा आता तसं पाहायला गेलं तर शहरात मैदानं राहिली नाहीत, सोसायट्यांना मैदानं राहिली नाहीत, खेळायला पोरांना मैदानं राहिली नाहीत. आणि जिथे आहेत तिथे प्रचंड मारामारी आहे, तिथे प्रचंड गर्दी आहे. मग अशा वेळी काही पोरांना, मुलींना किंवा शाळेकरी मुलांना इथे मैदानं सुरक्षित भेटली पाहिजे या उद्देशानं मी हा सर्व प्रपंच बनवलेला आहे. याला कारण म्हणजे मैदानाशी माझा जो संबंध आला 1995 ते 2001 पर्यंत मी जो दादोजी कोंडदेव स्टेडियम ठाणे इथे जी रनिंग केली ती रनिंग मला तरी वाटते सहा वर्ष मी अंडर कोच खाली तिथे रनिंग केली. आणि तिथे त्या मैदानाची सर्व परिस्थिती पाहायचो, ते गवत कसे लावायचे, पाणी कसे मारायचे, त्याची सुरक्षा कशी जपायचे, या सर्व गोष्टी माझ्या देवाने तेव्हा मला लक्षात आल्या होत्या आणि मी त्याचा उपयोग इथे केला आणि मला ते वाटतं हा एवढा बदल दिसतो.
खूपच अतिशय छान माहिती आहे. सदर जागेची सपाटिंग करत असताना आपणास काही अडचणी आल्यात का आणि त्या कशा सोडवल्या?
हा हा अडचणी अशा आल्या की म्हणजे मग बीपी नसताना सुद्धा माझा बीपी उठला तेव्हा. कारण का माहिती का, अधिकारी यायचे आणि मला दम द्यायचे की तुमच्यावर केस करतो आम्ही, आणि बेंचेस वगैरे त्यांनी तोडले वगैरे, फेकून दिले. आणि कितीतरी वेळा त्यांनी मला फोन केले का काम थांबवा, काम थांबवा, तुमच्या विरुद्ध जे RTIचे कार्यकर्ते आहेत ते तुमच्यावर तिकडे रेल्वे बोर्डाच्या लोकांना फोटो पाठवतात, या सर्व गोष्टी पाठवतात, त्यामुळे ते वरचे अधिकारी, रेल्वे अधिकारी आमच्यावर चढतात, हा प्रेशर आणतात. आणि त्यामुळे काय माहिती का, हे आम्हाला दम द्यायचे. आणि मी काय विचार करायचो की आपल्याला गोड बोलून हे काम साध्य करायचं आहे, जेणेकरून आपल्या म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना असेल, मुलांना असेल किंवा महिलांना असेल, पुढे त्याचा उपयोग करता येईल.
साहेब, आपण खूपच छान उपक्रम हाती घेतला आहे. आपण आर्थिक सक्षम असणाऱ्या, माझा प्रश्न जरा वेगळा आहे, आपण आर्थिक सक्षम असणाऱ्या सधन व्यक्तींना अशा सामाजिक उपक्रमात सहभागी होण्यासाठी काय संदेश द्याल?
काय ज्याच्या त्याच्यावर हे अवलंबून असतं. माणसाकडे कितीही पैसा आला तर त्याला सोडावासं वाटत नाही, तो जमाच करत जातो. पण ज्ञानेश्वरीमुळे किंवा आध्यात्मिक जी संत मंडळी आमच्याकडे रमेश काटे महाराज वगैरे, बाबुल महाराज वगैरे ही जी मंडळी आहेत यांच्यामुळे मला असं समजलं की किती दिवस जगायचं माणसाला, हा जेवढे दिवस जगायचं आहे. आणि सर्व ग्रंथाने हेच सांगितले, संतांनी हेच सांगितले की माणूस काही घेऊन जात नाही, फक्त चांगले कर्म घेऊन जातो. कर्म फळच ही संगतीला, आणि म्हणून हे चांगले करण्याचा प्रयत्न करतो. हे आता हे समाज धुरीणांनी ज्यांच्याकडे पैसा आर्थिक सबळ आहे त्यांनी हे केलं पाहिजे. कारण का माहिती का, तुमच्या पिढीला दुवा भेटेल लोकांची.
खूपच छान आपला संदेश नक्कीच काही लोक अंमलात आणतील. आता आपण तयार केले अर्ध्या मैदानावर वृक्षारोपण केले आहे, उर्वरित मैदानावर आपण काही उपक्रम राबवणार आहात का?
ना उर्वरित म्हणजे अख्खा मैदानच मी आता ज्याप्रमाणे भाताची लावणी करतात पावसाळ्यात, लावणी आवणी, हा त्याप्रमाणे आता जवळजवळ 10-12 दिवस झाले जी मोकळी जागा आहे, जिथे गवत नाही, जिथे मी नवीन माती आणून टाकलेली आहे, तिथे गवताचं काही नाही तिथे, आणि त्यामुळे त्या जागेवर इतर ठिकाणी गवत आणून, चांगलं गावठी गवत आणून तिथे मी त्याचं रोपण करतोय, आणि जेणेकरून अजून 2 महिन्यात तो फुलेल, जीव पकडेल आणि पुढच्या पावसाळ्यात हे संपूर्ण मैदान हिरवगार होईल.
हो,
आता हे बघा समोर तर तुम्हाला दिसतंय, हे पूर्णपणे मोकळं आहे. आता इथे खऱ्या अर्थाने इथे गवत लावणं जरुरी आहे, पण माझं टप्प्याटप्प्याने काम चाललेलं आहे आणि मी ते करणार. हे तुम्हाला मी शाश्वती देतो. पुढच्या वर्षी जेव्हा तुम्ही याच महिन्यात किंवा जुलै महिन्यात तुम्हाला संपूर्ण पट्टा हा हिरवागार झालेला दिसेल.
नक्कीच इथे वृक्षारोपण झालेलं आहे आणि गवताची पेरणी क्राईम बॉर्डर परिवाराने बघितलेली आहे. आपल्या सामाजिक कार्याची दखल विविध संस्थांनी व वृत्तपत्रांनी घेतलेली आहे
घेतात आणि घेतात.
आणि आतापर्यंत आपणास अनेक पुरस्कारही मिळालेले आहे. परंतु माझा वेगळा प्रश्न असा आहे की आपला सर्वात आवडता पुरस्कार कोणता आहे की ज्याच्यामुळे आपणास आनंद मिळाला?
जेव्हा संत मंडळी माझ्या इथे येऊन सत्कार करतात, कारण कुठे ना कुठे स्वार्थ दडलेला असतो माणसाचा. जेव्हा संत मंडळी आपल्यासारखी माणसं जेव्हा येतात की ज्यांचा हेतूच फक्त जगण्याचा, फक्त समाजसेवा आहे, समाजाचं प्रबोधन करण्याचा आहे, तर मला तर वाटतं आजचा हा सोहळा जेव्हा इथे ज्येष्ठ नागरिक पण आलेले आहेत, नाही कोणालाही न बोलवता त्यात सर्व संत आहेत, जे प्रवचन करतात, जे कीर्तन करतात आणि आपल्यासारखी माणसं की जे आज जे गुन्हेगारांनी जो विळखा घातलेला आहे आपल्या लेखणीतून, आपल्या लेखणी या शस्त्रातून आपण तो कमी करण्याचा प्रयत्न करतायत, त्याच्यावर तुम्ही वार करता आहात लेखणीने आणि तो जास्तीत जास्त कंट्रोलमध्ये कसा येईल, त्याच्यावर आळा कसा बसता येईल, पोलिसांना याची दखल कशी घेता येईल आणि समाजाला तुम्ही जागृत करण्याचा प्रयत्न करता ह्या माध्यमातून. आणि आपण केलेला मला वाटतं हा सत्कार हा पहिला सत्कार आहे आणि हा सर्वात मोठा सत्कार असं मी म्हणेन.
साहेब, माझा वेगळा प्रश्न असा आहे अजून एक, की आम्हाला असं समजतंय की आपण आपला बराच वेळ आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यासाठी वापरतात, त्याबद्दल आपण काय सांगाल? हे तर तुमचा हा प्रश्न आला, सामाजिक उपक्रम आहे, पण आध्यात्मिक
आध्यात्मिक मला तर वाटतं करून होत नाही, तो कोणी सांगून होत नाही. माणूस जन्माला आला की त्याची जी पत्रिका असते त्या पत्रिकेच्या जे ग्रहस्थिती असते, ग्रहांची जी ठेवण असते त्याच्यावरून त्याचा आध्यात्मिक ठरत असतं असं मला वाटतं. मला असं वैयक्तिक वाटतं, माझं मत आहे, इतरांचं मत वेगळं असू शकतं, पण माणूस तू आध्यात्मिक कर रे, तू माळ घाल रे, तू हे कर रे, त्याला स्वतःला असं वाटलं पाहिजे. बघा, तुम्हाला कधी कधी असं वाटतं कोणी शंकराची पूजा करतो, त्याला शंकराची पूजा करावीशी का वाटते, त्याला देवीचीच पूजा करावीशी का वाटते, एखाद्याला विठ्ठलाची पूजा का करावी वाटते? कारण त्याची ग्रहस्थिती तशी आहे, त्याच्या घराची परंपरा तशी आहे आणि त्यामुळे त्याला वाटत असतं. आणि त्यामुळे मला हे असं वाटलं, माझ्या घरात माझी आजी ही मालकरी, माझे वडील मालकरी होते, माझी आई मालकरी आहे अजून असं. आणि सावळाराम महाराज, या सावळाराम महाराजांनी आमच्या आई वडिलांना माळ घातले त्यांच्या गळ्यात आणि आध्यात्मिक आमच्या जवळ 70-80 वर्ष झाली आमच्या घरात आहे.
म्हणजे
आणि ते मला पण तिथून ते मला तरी कारण मला आजी आमची कीर्तनाला नाही यायची. आमच्या मारुती मंदिरात गावदेवी मंदिरात चिंचवडीचा पाडा, तिथे वर्षाला सप्ताह होतो आणि त्या सप्ताहात सतत 7 दिवस, एक दिवस काळ्याचं कीर्तन होतं. तिथे तिथे आम्हाला आमच्या आजी न्यायची मला, आणि मला तर वाटतं ते कीर्तनाचे वगैरे, त्यांच्या प्रवचनाचे वगैरे, त्यांच्या संस्काराचे माझ्यावर संस्कार झाले.
खूपच छान. म्हणजे घरामध्ये आध्यात्मिक खूप महत्वाचं आहे.
वारसा आहे, वारसा आहे.
जाता जाता आपण सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असूनही आपण अजात शत्रू आहात. आपण कुठेही एकटे बिनधास्तपणे फिरत असतात. तुमचा चाहता वर्ग खूप मोठा आहे, त्याबद्दल युवा पिढीने काय केलं पाहिजे असं आपण सांगा.
युवा पिढी काय माहिती का, युवा पिढी हल्ली जसजशी प्रगती होते विज्ञानाची आणि त्याच कचाट्यात युवा पिढी सापडलेली आहे. आम्ही जेव्हा युवा होतो 17-18 वर्षांचे, तेव्हा ह्या सर्व एवढं विज्ञानाची प्रगती झाली नव्हती. आज मोबाईल आलेले आहेत, आज खाणं पिणं वाढलेले आहेत, आज तुमचे चायनीज वगैरे वाढलेले आहेत, नशा पाणी वगैरे वाढलेले आहेत. एकदम सर्रासपणे या सर्व गोष्टी आता मुबलक प्रमाणात तुमच्या एका मोबाईलवर सर्व तुम्हाला तुमच्या घरपोच होतात. आणि मला तरी वाटतं त्या तरुण पिढी खराब होते, पण त्याने काय होईल माहिती का, ज्या तरुणांवर आपल्या देशाचं भवितव्य अवलंबून आहे, जे स्वप्न म्हणजे तरुण पिढी आहे आपलं, आज त्या स्वप्नात कुठेतरी बाधा येते आणि याला मला तरी वाटतं, कारण पाकिस्तान असेल, चायना असेल, पण जरी काही असलं तरी जे गव्हर्नमेंट आहे, जे केंद्रीय गव्हर्नमेंट किंवा महाराष्ट्राचं गव्हर्नमेंट, यांना खऱ्या अर्थाने हे दिसायला पाहिजे, कळायला पाहिजे, उमजलं पाहिजे की काही असेल. कारण का माहिती का, पैशांशिवाय या गोष्टी बाजारात येत नाही. जो तो भ्रष्ट झालेला आहे, मग नेते मंडळी असतील, कोणी असतील, सर्व झाले नाहीत पण झालेले आहेत आणि त्याचीच फळं या तरुण पिढीला भोगावी लागत आहेत. कारण लहान मुलाकडे त्याला जेव्हा कळत नसतं त्याच वेळी तुम्ही फळं दिली किंवा विष दिला, त्याला कळणार नाही, तो खाणार. त्याच पद्धतीने आज तरुण पिढी या विषाच्या मागे लागते, नशांच्या मागे लागते आणि मोबाईलच्या मागे लागले. अगदी सर्रासपणे मोबाईलचा वापर होतोय, चांगल्या कामासाठी झाला तर आनंद आहे, पण मला तरी वाटतं 60-70% वाईट कामासाठी तरुण पिढी वापरत आहे, याचं दुःख आहे.
माझे शेवटचे दोन प्रश्न आहेत. या आपल्या सर्व उपक्रमामध्ये आपला वेळ खूप व्यस्त असतो, तर आपल्या कुटुंबाचा प्रतिसाद कसा असतो?
माझी जी गृहिणी आहे, गृहस्वामी, आपले गृहमंत्री, त्या घरचं बघतात, त्यांना या गोष्टीत नाही काय, मला तर वाटतं तीच माझ्यासाठी पोषक गोष्ट आहे. कारण मी सक्षम आहे, मला माझ्या पद्धतीने करता येतं आणि तिने ते घरी मला सुख दिलं, जेवण वगैरे या सर्व गोष्टी. कारण घरात माणूस सुखी असेल तर इतरांना सुखी ठेवण्याचा त्याला अधिकार येतो, तो करू शकतो. आणि म्हणून प्रत्येक माणूस जेव्हा मोठा होतो तो काय सांगतो की माझ्या या यशाच्या मागे माझी पत्नी आहे, कारण त्याला घरी बायको सुख देत होती. बायकोने जोडला असता, बायकोने गरम पाणी करून दिलं नसतं, बायकोने त्याची मनस्थिती व्यवस्थित ठेवली नसती, तो बावचळून गेला असता आणि जाऊ दे समाजसेवा वगैरे, कुठेतरी जंगलात जाऊन बसला असता संन्यास घेऊन.
खरं खरं बरोबर आहे. शेवटचा प्रश्न, आपल्या तंदुरुस्तीचा राज काय?
मी नशा करतो वॉकिंगची, मी वॉकिंगची नशा करतो. हा, कारण मला ही नशा झालेली आहे. कारण इथे जर मी आलो नाही, ही नशा आहे बघा, कुठली जर प्रत्येक गोष्टीची तुम्ही सवय लावून घेतली तर ती नशा होते. आणि इथे जर मग मी आलो नाही, जसं नशा करणाऱ्यांना जर नशा केली नाही तर चैन पडत नाही, पण माझं मला पण इथे चैन पडत नाही, कारण मला इथे आल्याशिवाय करमत नाही, माझा दिवस बेकार जातो, मी कोणाशी बोलणार नाही, कारण काहीतरी चुकलं म्हणून. आता हे बघा, ही मोठी व्यक्ती आहे इथे, ही जवळजवळ 25 वर्ष वॉकिंग करते. या व्यक्तीला काय कमी आहे? काय नाव तुमचं साहेब सांगा ना? परुळेकर, पूर्ण नाव काय? संतोष परुळेकर. बघा किती वर्ष करते, काही कमी ना, बिल्डर आहे, सर्व उद्योजक आहे, सर्व काही आहे, बंगल्यात राहतात, पण तरी सुद्धा 4ला 4:30ला घरातनं बाहेर पडणार आणि 7:30ला घरी, 8ला घरी राहणार. हे मला तरी वाटते, ही मला तरी वाटते नशा आहे, तीच मला जडली आहे.
खरोखरच आजच्या क्राईम बॉर्डर वृत्तपत्राने आणि चॅनलने जी मुलाखत घेतली ती एक अतिशय भरीव आणि चांगल्या व्यक्तीची घेतल्याचा आनंद वाटतोय. आजची ग्रेट व्हिजिट सदरची भेट क्राईम बॉर्डरचे राज्य प्रतिनिधी रमेश काटे यांनी आयोजित केली होती. त्यांचे व समाजसेवक मित्र हिम्मत म्हात्रे यांचे आभार. तसेच वेळात वेळ काढून आदरणीय श्री प्रल्हादजी म्हात्रे साहेब आपण क्राईम बॉर्डरशी बातचीत केली त्याबद्दल आम्ही आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद आणि आपल्या कार्यक्रमात तुमच्या पुढील भावी कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद.